जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो वा भूक असो. ज्यांच्या डोळ्यात आत्मविश्वासाचे अंजन असते तो कुठल्याही काळोखातून सहज मार्ग काढतो. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका, तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे समर्थन निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला, म्हणजे तुमचे आयुष्य बदलेल. नाती रक्ताची नसतात, तर ती भावनाची असतात. जर भावना असतील तर एखादा अनोळखी व्यक्ती आपला वाटू शकतो आणि जर भावनाच नसेल तर आपलेच लोक अनोळखी वाटू शकतात. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करत आला पाहिजे. आयुष्यात आभाळा एवढी उंची गाठा, पण कधी जन्मलेल्या गावाला आणि अनुभवलेल्या गरिबीला विसरू नका. लहान मुलांना संस्कार देण्यासाठी आजी नावाचा विद्यापीठ घरी असायला हवं, वृद्धाश्रमात नाही. अहंकार हा प्रत्येक माणसात असतो, पण आपली चूक फक्त तोच मान्य करतो ज्याला माणसं गमवायची नसतात. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं. तलाव जेव्हा पाण्याने भरतो तेव्हा मासे किड्यांना खात असतात. तलावातलं पाणी संपून कोरडा होतो तेव्हा किडे माशांना खात असतात. संधी सगळ्यांना भेटते मित्रांनो, फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा. प्रत्येक व्यक्ती हा मुळातच वाईट नसतोच, पण त्या व्यक्तीच्या आसपास होणाऱ्या घटना त्याला वाईट बनवायला प्रवृत्त करू शकतात. म्हणून कधीतरी एखाद्याच्या वागण्यावर प्रश्न उचलण्याआधी एकदा त्या व्यक्तीची स्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न करावा.